नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या जनतेला आज रोजी पडलेला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकरी कर्जमाफी होणार आहे का? त्याचं कारणही तसंच आहे. परवा प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते सन्माननीय बचू कडू, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते रविकांतजी तुपकर, अजित नवले या सगळ्या नेत्यांनी मिळून एक शिष्टमंडळ सह्याद्री अतिथीगृहावरती अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत या सगळ्या शिष्टमंडळाने कर्जमाफीच्या संदर्भामध्ये चर्चा केली. खरं तर शेतकऱ्यांची मागणी होती की राज्य सरकारने प्रत्यक्ष येऊन नागपूरमध्ये आंदोलनाच्या स्थळी चर्चा केली पाहिजे. खरं तर विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. नगरपालिकेची वार्ड रचना झालेली आहे, महानगरपालिकेच्या वार्ड रचना होत आहेत आणि त्यानंतर लगेचच महाराष्ट्रातल्या जवळपास सर्वच जिल्हा परिषदा, सर्वच महानगरपालिका, सर्वच पंचायत समित्यांच्या निवडणुका होणार आहेत. कोणतंही आश्वासन सध्याचं सरकार कोणत्या काळामध्ये देते याला फार महत्त्व आहे. ऐन निवडणुकीच्या काळामध्ये दिलेली आश्वासनं पुढे जाऊन पाळली जातात का? या आश्वासनांचं नेमकं काय होतं हा खरं तर राजकारणातला संशोधनाचा प्रश्न आहे. आणि म्हणून तुम्हाला खोटं वाटेल, परंतु दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 हा शब्द महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिला होता. आणि आम्ही सत्तेत आल्यानंतर आपलं कर्ज शंभर टक्के कर्जमुक्त करू, अन्यथा मी पवारांची अवलाद नाही, असं देखील अजितदादा पवार म्हटले होते. अजितदादा पवार म्हटले, देवेंद्रजी फडणवीस म्हटले, मग एकनाथ शिंदे मागं कसे राहतील? एकनाथ शिंदेंनी सुद्धा आश्वासन दिलं की आम्हाला परत सत्ता द्या, आम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. तीनही नेत्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आश्वासनं दिली आणि मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आशा लागली, अपेक्षा लागली की आता हे सरकार आल्यानंतर आपलं डोईवरचं कर्ज उतरलं जाईल, कर्ज फेडलं जाईल. खरं तर यात चूक कोणाची आहे? शेतकरी कर्जमाफी मागतायत, ही शेतकऱ्यांची चूक आहे की तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊ, तुम मुझे सत्ता दो मैं तुम्हें कर्जमाफी दूंगा. नेमकी या दोन्ही प्रक्रियेमध्ये चूक कोणाची? शेतकरी कर्जमाफी मागत होता का? शेतकरी लाडक्या बहिणीची योजना मागत होता का? का दिली? कारण विधानसभेची निवडणूक जिंकायची होती. लोकसभेला भारतीय जनता पार्टीला, महाविकास आघाडीला महाविकास आघाडीच्या जागा जास्त आल्या, भारतीय जनता पार्टीला सेटबॅक बसला दोन हजार चौदा एकोणीसच्या तुलनेमध्ये. या गोष्टीमुळे घाईघाईमध्ये बजेटमध्ये तरतूद करून लाडकी बहीण नावाची एक लोकप्रिय योजना महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांनी इतिहासात पहिल्यांदा आणली, महिलांची मतं मिळवली आणि महाराष्ट्रात सत्तेमध्ये आली. ही सत्ता मिळवत असताना त्यांनी भरघोस कर्जमाफी देऊ हे आश्वासन जाहीरपणे दिलं. खरं तर राजकारणातली आश्वासनं ही फक्त देण्यासाठी असतात. अच्छे दिन मित्रों आने वाले हैं, आपके खाते में पंधरा पंधरा लाख रुपये जमा होने वाले हैं, ही दोन हजार चौदाची आश्वासनं तुम्हाला आठवत असतील. त्यानंतर रस्ते विकास बांधणी मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं की हा इलेक्शनचा एक जुमला आहे, इसे चुनावी जुमला कहते असं गडकरी साहेब म्हणाले. निवडणुकीमध्ये दिलेली सगळी आश्वासनं पाळली जात नाहीत. महाराष्ट्र सरकारने या निवडणुकीमध्ये कर्जमाफीचं आश्वासन दिलं. खरं तर विधानसभेला बच्चू कडूंचा पराभव झाला. बच्चू कडूंचा पराभव होण्यामागं त्यांचं गुवाहाटी दौरा हा राज्यभरामध्ये चर्चा केलेला विषय आहे. बच्चू कडूंनी उद्धव ठाकरे यांनी त्यांना मंत्रिपदाची सत्ता दिल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या सोबत जाणं पसंत केलं. अगदी देवेंद्र फडणवीस तर एका मुलाखतीमध्ये सांगतात की बच्चू कडू माझ्या एका फोनवरती गुवाहाटीला गेले आणि मग बच्चू कडूंचं राजकीय डिव्हॅल्युएशन कसं करायचं हे देवेंद्र फडणवीस यांना चांगलं माहिती होतं आणि डाव टाकला आणि बच्चू कडूंचा पराभव त्यांनी सगळ्यांनी मिळून केला. मात्र या पराभवानंतर बच्चू कडू मतदारसंघातून बाहेर पडले. मतदारसंघात बाहेर पडल्यानंतर त्यांची जी काही अंध अपंगांची जी काही संघटना आहे, प्रहार जनशक्ती पक्ष प्रहार अपंग संघटना, या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा जिवंत केला. त्यांनी रायगडला पाचड येथे उपोषण केलं. त्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधीस्थळावर त्यांनी जवळपास आठ नऊ दिवसाचं आमरण उपोषण केलं. त्या उपोषणामध्ये बच्चू कडूंची तब्येत अतिशय खालावली होती हे महाराष्ट्राने पाहिलं. परंतु त्या उपोषणानंतर झालं एक की कर्जमाफीचा मेलेला पोपट पुन्हा जिवंत झाला. कर्जमाफी जवळपास महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या विस्मरणात गेली होती. हा मुद्दा पुनर्जीवन करण्या जिवंत करण्यात बच्चू कडूंना मोठं यश आलं आणि हा कर्जमाफीचा मुद्दा जिवंत झाला. मुद्दा जिवंत झाल्यावरती या मुद्द्याच्या अनुषंगाने महाराष्ट्रभर फिरून प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन बच्चू कडूंनी जनजागरण सुरू केलं आणि या मोर्चाच्या या मुद्द्याच्या माध्यमातून मोर्चे, आंदोलनं, निवेदनं आणि सभा त्यांनी सुरू केल्या. आमच्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये त्यांनी सभा घेतल्या. त्या सभेचे आम्ही साक्षीदार आहोत. आम्ही देखील त्या सभेमध्ये सहभागी झालो होतो. बच्चू कडूंनी मुद्दा जिवंत केला. महाराष्ट्रामध्ये लोकांना संघटित करायला सुरुवात केली. त्यांनी कर्जमाफीच्या आंदोलनाला सर्वपक्षीय असं स्वरूप दिलं.
स्वरूप देण्यामध्ये बचू कडू यशस्वी देखील झाले. बचू कडू यशस्वी झाल्यानंतर मागं राहतील ते राजू शेट्टी कसले? शेतकऱ्यांचे नाळ कळलेला नेता म्हणजे राजू शेट्टी. राजू शेट्टींनी पाठिंबा दिला. त्यांच्या संघटनेचे पूर्वाश्रमीचे त्यांचे सहकारी रविकांत तुपकर, ज्यांचा विदर्भामध्ये शेतकरी संघटनेमध्ये मोठा प्रभाव आहे, ते रविभाऊ आंदोलनात उतरले. आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यातले अकोल्याचे अजित नवले हे जे डाव्या चळवळीमध्ये शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं नेतृत्व करतात ते देखील उतरले. त्याचबरोबर कॉम्रेड राजन क्षीरसागर जे डाव्या चळवळीचे माकपचे नेते आहेत ते देखील मराठवाड्यातून उतरले. अशी पश्चिम महाराष्ट्रातली, मराठवाड्यातली आणि विदर्भातली शेतकरी म्हणून काम करणारी सगळी मंडळी एकत्रित आली आणि नागपूरमध्ये जाणारा मुख्य वर्धा ते नागपूर हा हायवे बंद झाला. हजारो नव्हे तर लाखो शेतकरी पंजाब हरियाणासारख्या शेतकऱ्यांसारखे डेरा टाकून बसतील की काय अशी भीती महाराष्ट्र सरकारमध्ये निर्माण झाली. आणि शेवटी आंदोलनाच्या दुसऱ्याच दिवशी बच्चू कडूंना, राजू शेट्टींना, रविकांत तुपकर, राजन क्षीरसागर, अजित नवले यांच्या शिष्टमंडळाला महाराष्ट्र सरकारने मुंबई येथे अतिथीगृहावरती चर्चा करण्यासाठी बोलावलं. या चर्चेमध्ये काय झालं याचं उत्तर महाराष्ट्रातल्या जनतेला हवं आहे. कारण बचू कडू यांनी तडजोड केली, राजू शेट्टी, रविकांत तुपकर, राजन क्षीरसागर, अजित नवले या सगळ्यांनी तडजोड केली आणि महाराष्ट्र सरकारने न दिलेल्या आश्वासनाची तारीख ते घेऊन आले अशा पद्धतीचे आरोप व्हायला त्यांच्यावरती सुरुवात झाली. खरं तर हे आरोप निराधार आहेत की त्याला काही आधार आहे याची पडताळणी महाराष्ट्रातल्या जनतेने सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवून केली पाहिजे. कारण कोणतंही आंदोलन सुरू झालं तर त्या आंदोलनामध्ये एकाच दिवशी एकाच वेळी त्या आंदोलनातून शंभर टक्के आउटपुट येत नाही. हे एक कार्यकर्ता, एक आंदोलक म्हणून मी तुम्हाला सांगतो. मराठा क्रांती मोर्चाचे अठ्ठावन्न मोर्चे महाराष्ट्रामध्ये निघाले, ज्या प्रत्येक मोर्चामध्ये कमीत कमी पाच ते जास्तीत जास्त दहा बारा पंधरा लाख लोकांपर्यंत संख्या होती. अठ्ठावन्न मोर्चे. त्यानंतर मराठा क्रांती ठोक मोर्चे, तिथे शेकडो मोर्चे झाले, तालुक्यात तालुक्यात मोर्चे झाले. नंतर जरांगे पाटील आले त्या आंदोलनामध्ये, जरांगे पाटलांनी मोर्चाचं नेतृत्व केलं. ते एकदा नवी मुंबईपर्यंत जाऊन आले, तिथं आश्वासन दिलं, परत आले, त्यांची फसवणूक झाली, पुन्हा गेले, ताकदीनं परत आझाद मैदानावरती मुंबई जाम केली, मुंबईत आंदोलन केलं, परत हैदराबाद गॅझेटर लागू करून आले. आजही त्यांचा लढा टप्प्या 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 टप्प्याने त्यांच्या पद्धतीने तो यशस्वी अयशस्वी याच्यावर मी बोलणार नाही, परंतु ते सातत्याने प्रयत्न करून ते ते त्यांचा मुद्दा रेटण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत. त्यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा जिवंत केला, बच्चू कडूंनी शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये जिवंत केला, हे आपल्याला नाकारता येणार नाही. राहिला विषय आंदोलनातून आउटपुटचा, तर या आंदोलनातून आउटपुट काय आलं? सरकारने दिलेली तारीख आहे तीस जून.
ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जवळपास आठ महिने, आठ महिन्यानंतर आम्ही कर्जमाफी करू शकतो अशा पद्धतीची भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी मांडली. खरं तर बैठकीचा शब्दशः इतिवृत्तांत बाहेर आलेला नाही. माझं महाराष्ट्र शासनाला आवाहन आहे, या बैठकीचं व्हिडिओ रेकॉर्डिंग त्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला दाखवलं पाहिजे आणि जे शिष्टमंडळ, शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ जे आंदोलनामध्ये चर्चा करायला गेलं होतं यांनी देखील या सीसीटीव्ही फुटेजचा आग्रह धरला पाहिजे आणि हे सीसीटीव्ही फुटेज एकदा महाराष्ट्रातल्या जनतेला आग्रहाने दाखवलं पाहिजे. म्हणजे जनतेच्या मनामध्ये नेत्यांबद्दल शंका राहणार नाही. नेत्यांनी कोणतीही तडजोड केली असेल असं मला तरी वाटत नाही, कारण यातले जवळपास सगळे नेते आपल्या परिचयाचे आहेत, आपण त्यांना अनेक आंदोलनाच्या माध्यमातून जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळं जनतेच्या मनात नाहक शंका नको. राहिला मुद्दा दुसरा की अजितदादा पवारांचा अर्थ खातं सांगतंय की सध्या महाराष्ट्राच्या अर्थकारणाची परिस्थिती नाही, राज्य सरकारला सात आठ महिने लागतील किमान तरतूद करायला. ही गोष्ट खरी आहे का? अजितदादा सांगतायत, राज्याचे अर्थमंत्री सांगतायत, मुख्यमंत्री सांगतायत, म्हणजे थोडा वेळ खरी असेल असं आपण गृहीत धरू. मग राज्य सरकारची कर्जमाफी करण्याची परिस्थिती नाही की त्यांच्याकडे आर्थिक बजेट नाही, हा मुद्दा इथं अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर खरोखरच पैसे नसतील तर राज्याने सरकारने कर्जमाफी करायची कशी, पैसे आणायचे कुठून? माझ्या या प्रश्नाचं उत्तर आपल्याला एका क्षणात मी देतो. सध्या नाशिक या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने कुंभमेळ्याची तयारी सुरू केलेली आहे. या कुंभमेळ्याचं एका इव्हेंटचं बजेट कमीत कमी पंधरा ते सतरा हजार कोटी रुपये एवढा अंदाजित खर्च या कुंभमेळ्याला नाशिक या ठिकाणी येणार आहे. जवळपास पंधरा ते वीस हजार कोटी रुपये या कुंभमेळ्यावरती खर्च होणार आहे. आतापर्यंत सात हजार चारशे दहा कोटी रुपये सरकारने मंजूर केलेत, त्यातला जवळपास बावीसशे सत्तर कोटी रुपये निधी खर्चही झालाय, दोनशे एकाहत्तर कोटी पर्यटनावरचा खर्च आहे. असे मिळून जवळपास वेगवेगळ्या हेडखाली वेगवेगळ्या कामासाठी एकूण कुंभमेळ्याचं बजेट पंधरा ते वीस हजार करोड रुपये एवढं महाराष्ट्र सरकारचं नाशिकमध्ये फक्त एका कुंभमेळ्यासाठी आहे. राहिला दुसरा विषय, वीस हजार कोटी रुपये कुंभमेळ्याचे सरकारकडं आहेत. दुसऱ्या बाजूला कमीत कमी शहाऐंशी हजार कोटी रुपये हे एकाच रस्त्यासाठी महाराष्ट्र सरकारने तरतूद केलेले आहे, ते म्हणजे शक्तिपीठ महामार्ग. महाराष्ट्र हा मातृपूजक आहे, मातृसत्ताक व्यवस्था महाराष्ट्रामध्ये होती, त्यामुळं कोल्हापूरची अंबाबाई असेल, तुळजापूरची तुळजाभवानी असेल, माहूरची देवी असेल, या सगळ्या गणमातांना आपण मानतो. या सगळ्या देवींचा जो काही परिसर आहे एका रस्त्यावरती आणायचा, त्याला गोंडस असं नाव दिलं गेलं, शक्तिपीठ. खरं तर हे शक्तिपीठ आहे का अदानी अंबानीला विदर्भातली खनिज रस्त्याने घेऊन कोकणात जाऊन तिथून हवा समुद्रामार्गे कुठं आणखी कुठं घेऊन जायचे आहेत का? हाही मोठा संशोधनाचा प्रश्न आहे, कारण त्याच्यावरती अनेकांनी शंका व्यक्त केल्यात. राजू शेट्टीने एका भाषणामध्ये सांगितलं की गोव्याला कोणती शक्ती आहे, गोव्याला कोणती देवी आहे की ज्या देवीकडे ते तुम्ही हा रस्ता घेऊन चाललेला? कारण रत्नागिरी, गोवा, कोल्हापूर, सांगली, धाराशिव, त्याच्यानंतर नांदेड, परभणीचा काही भाग असेल, हिंगोली, असा करून तो रस्ता विदर्भामध्ये जातो. आठशे तीन किलोमीटरच्या जवळपास हा रस्ता आहे आणि त्याचं बजेट शहाऐंशी हजार कोटी रुपये अंदाजित आहे. कदाचित एक लाख कोटीपेक्षाही जास्त खर्च प्रत्यक्षात रस्ता सुरू व्हायला लागेल. त्यातले जवळपास बावीस ते पंचवीस हजार कोटी रुपये हे भूमी अधिग्रहणासाठी आहे. म्हणजे एक लाख कोटीचा एक रस्ता, वीस हजार कोटीचा एक कुंभमेळा, मिळून झाले एक लाख पंचवीस हजार करोड रुपये. जर महाराष्ट्र सरकार पुढच्या एक वर्षामध्ये एक लाख पंचवीस हजार कोटी रुपयांची तरतूद फक्त न मागितलेल्या एका रस्त्यासाठी करू शकतं, न मागितलेल्या कुंभमेळ्यासाठी करू शकतं, तर मग महाराष्ट्र सरकार कर्जमाफीसाठी आठ महिन्यांची वेळ आणि मुदत का घेतंय? या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्रातल्या अर्थमंत्र्यांनी, अर्थ खात्याने दिलं पाहिजे. बांधवांनो, शक्तिपीठ महामार्ग कुणीही मागितला नाही, कुणीही आंदोलन, मोर्चे, निवेदन, उपोषण काहीही केलेलं नाही. उलट शक्तिपीठ महामार्ग करू नका यासाठी कोल्हापूरमध्ये प्रचंड आंदोलन झाली, सांगलीमध्ये झाली, मराठवाड्यामध्ये देखील झाली. तिथल्या शेतकऱ्यांचं थेट म्हणणं आहे की पर्यायी अनेक रस्ते उपलब्ध असताना हा शक्तिपीठ महामार्ग तुम्ही आमच्या जमिनी लुटण्यासाठी करत आहात, करू नका, रद्द करा. सरकारने कर्जमाफीच्या आश्वासनासारखं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हसन मुश्रीफ आणि तिथल्या भारतीय जनता पार्टी, अजितदादा गट, एकनाथ शिंदेच्या नेत्यांनी आश्वासन दिलं. तर अगदी देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा सभेमध्ये सांगितलं होतं की आम्ही शक्तिपीठ महामार्गाला काही काळ स्थगिती देत आहोत. स्थगिती विधानसभेच्या निवडणुका जिंकण्यासाठी दिली, पण जशा विधानसभेच्या निवडणुका झाल्या तसं शक्तिपीठ महामार्ग पोलिसी बळाच्या जीवावरती करून घ्यायचं, शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित करून घ्यायच्या, लुबाडून घ्यायच्या आणि मग महामार्गाचं भूसंपादन पूर्ण करून रस्ता करायचा. हा डाव देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादांच्या सरकारने घातलेला आहे. आणि म्हणून इथं एक प्रश्न शिल्लक राहतो. एका बाजूला सांगायचं की आमचं बजेट नाही, आमच्याकडे पैसे नाहीत, दुसऱ्या बाजूला कुंभमेळ्यासाठी वीस हजार कोटी रुपयाची तरतूद करायची आणि नको असलेल्या शक्तिपीठ महामार्गासाठी एक लाख कोटी रुपयाची तरतूद करायची, म्हणजे सव्वा लाख कोटी रुपये एका वर्षामध्ये खर्च करायची तयारी करायची. आणि दुसऱ्या बाजूला मात्र शेतकरी कर्जमाफीसाठी आमच्याकडे पैसे नाहीत, आमच्या तिजोरीमध्ये खणखणाट आहे, आम्हाला ठेकेदारांना बिलं द्यायला पैसे नाहीत, हे सगळं ढोंग महाराष्ट्र सरकार करतंय. आणि म्हणून मी एका अर्थानं आंदोलनकर्त्यांचा मनापासून आभार मानेन की आपण कर्जमाफीचा मेलेला पुर पोपट हा पुनर्जीवित केला. या मुद्द्यावरती महाराष्ट्राच्या जनतेला विस्मरण झालं होतं, तो मुद्दा आपण चर्चेमध्ये आणला. किमान तीस जूनची तारीख तरी आज या आंदोलनामुळे शेतकऱ्यांना मिळाली. तीस जूनपर्यंत किमान कर्जमाफी काहीतरी होईल अशी अपेक्षा त्यामुळे निर्माण झाली. खरं तर एका बाजूला शेतकऱ्याच्या उत्पादन खर्च आणि दुसऱ्या बाजूला वाढलेले खर्च याचा मेळ बसायला तयार नाही. कांदा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल याचे मागच्या दहा पंधरा वर्षात ढासळलेले दर आणि दुसऱ्या बाजूला शेतीच्या मशागतीचा, औषधांचा, खतं, बियाण्यांचा, मजुरीचा, पेट्रोल डिझेलचा हा सगळा वाढलेला खर्च याचा ताळमेळ आता महाराष्ट्रामध्ये बसत नाही आणि म्हणून शेतकरी कर्जबाजारी होतोय. तो याच सरकारमुळे होतोय असं मी म्हणणार नाही. मागच्या देखील सरकारमुळे तेच होत होतं, आजच्या सरकारमुळे देखील तेच होतंय. कारण शेतीच्या उत्पन्नाची शाश्वती नाही. यावर्षी तर अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातल्या मराठवाडा, विदर्भ मे महिन्यापासून ते आतापर्यंत ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत सातत्याने संततधारा अतिवृष्टीने महाराष्ट्रातली शेतीची पूर्ण वाताहत आणि पूर्ण वाट यावर्षी लागून गेलेली आहे आणि त्यामुळं शेतकरी हवालदिल झाला आहे आणि तो पोटतिडकन सरकारकडं कर्जमाफीची अपेक्षा ठेवून बसलेला आहे. या अशा काळामध्ये सरकारने एका धार्मिक उत्सवावरती वीस हजार कोटी घालण्यापेक्षा आणि नको असलेल्या शक्तिपीठ महामार्गासाठी एक लाख कोटी घालण्यापेक्षा मायबाप सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, हेच पैसे कर्जमाफीमध्ये घालावेत. एवढं छोटंसं अर्थशास्त्र मला एक सामान्य कार्यकर्ता म्हणून, एक नागरिक म्हणून मला कळतं, एवढंच या निमित्ताने सांगतो. महाराष्ट्र सरकारकडे मी उद्या पत्राद्वारे मागणी करणार आहे की शक्तिपीठ महामार्ग रद्द करा, या वर्षीचा कुंभमेळा रद्द करा. एक वर्ष कुंभमेळा नाही झाल्याने काही फरक पडणार नाही. अनेक धार्मिक उत्सव महाराष्ट्रामध्ये सातत्याने होत असतात. एक हिंदू म्हणून माझी सरकारला विनंती असेल की या वर्षीच्या कुंभमेळ्याचे वीस हजार कोटी रुपये इथल्या शेतकरी हिंदू बांधवांना द्या. दुसऱ्या बाजूला नको असलेला शक्तिपीठ महामार्ग देखील रद्द करा. शेतकऱ्यांना अडचणीतून बाहेर येऊ द्या, मग कुंभमेळा जोरात करू आणि परत एखादा नवीन शक्तिपीठ नाही तर आणखीन भक्तिपीठ करायचंय तो देखील आपण करू. एवढंच निमित्ताने सांगतो. शेतकरी कर्जमाफीचं आंदोलन हे अयशस्वी झालेलं नाही, त्यामुळं आंदोलकांबाबत कोणीही तर्कवितर्क आकलीचे तारे तोडू नयेत, खोटे नाटे प्रचार करू नयेत. आणि आपल्याला जर वाटत असेल हे आंदोलन अयशस्वी झालं तर आपण एकदा आठ दहा पंधरा दिवसाचं आमरण उपोषण करावं, त्यासाठी लढे द्यावेत, रस्त्यावरती उतरावं, आंदोलन मोर्चे करावे, जेलमध्ये बसावं आणि आपण हे स्वतः या आंदोलनाचे धुरा हातात घ्यावे आणि आंदोलन यशस्वी करावं, एवढंच निमित्ताने सांगतो, थांबतो. जय हिंद, सत्यमेव जयते.